काय आहो भाऊजी, तुम्हाला काय थोडी तरी लाज आहे का नाही? हा, किती माणसात टकुरं खायचं, सांगून जायचं घरच्या माणसासनी चाललोय म्हणून. आ बायकोला सांगितलं नाही, भावाला सांगितलं नाही, मला सांगितलं नाही, आणि भावाच्या कानात सांगितलंय बी तुम्ही, ती भाव बी झोपीत असल्यावर. आ दुपारचं सकाळचं आठ वाजता सांगून दावायचं ना, मग बघितलं असतं एका एकाचं कसं आहे ती. मग काय टकुरं खाल्लंय का बुलेट घेऊन करायचंय तुम्हाला? व आ रायाला घर आहे का? बुलेट घ्यायला लागला हो. लोकांचा इसार काय करायची गरज आहे तुमची? स्वतःच्या पायापुरतं स्वतःने बघावं. आपल्याला खाया प्याया पोटापुरतं अन्न पाणी मिळतंय, गप बसावं की मग. लोकांना इसार करू नये. बायनं बायचा इसार केलाय चालतो, पण गडीचा तर गड्याचा इसार करायला लागला, कसं वाईट तुमचं? आ काय बुलेट बुलेट करताय का? त्या बुलेट मग तुम्हाला पोटात आण जातंय का? आता जेवायच लागायचं नाही आता कायम. आणि तुम्हाला सांगते, बुलेट घेऊ नका. बुलेट तर घेतली दगडानं ती बी चाकाचूर होईल, बुलेटवाला बी चाकाचूर होईल. मग मग कुणावर किती दम आहे ते बघू द्या मला. तुम्ही लय टेन्शन दिलंय मला. मला फुलं घ्यायची म्हणले की तुम्हाला पैसा नाही. आ ह्यासाठी मला फिरायला नेलतं काय तुम्ही? आ तरी मला एका शब्दातनं वाटलं अजून लय मोठं हे आहे म्हणून, लय मोठं काम करायचं, असलं काम करायचं, ह्याला पैसा कुठनं आला तुम्हाला? आ मला काय घ्यायचं म्हणले की तुमच्याकडे पैसा पाणी नाही, माणसात माझी इज्जत घालवताय. आ बारामतीला गेला तिकडं म्हणताय हिला फुलं पाहिजे ती, आ हिला पैशाची ह्याची आच नाही, तुम्हाला नाही आच या. काय करायचंय बुलेटने तुम्हाला? आ आणि विनायक दादा चांगली आहे का नाही बुलेट? आहे चांगली. आणि तीनची घ्यायची का पाचची घ्या? काय आहो भाऊजी, तुम्हाला काय वाटलं पाहिजे की पैसा कुठनं आला तुम्हाला? आ बुलेट तर घेतली की बघा, एवढं माझ्या इतकं वाईटच नाही बघा. आता उगाच टकुऱ्यात माझ्या शिरू नका. जेव्हा हिडिओ बघितलाय तेव्हापासून नुसतं टकुर दुखून गेलं, पण जनावर नुसती दमवायला लागली म्हणून म्हणलं आता घरी जाऊन हिडिओ बनवावा. आ सकाळी कवा फराळ केलंय त्याच्या पोटात अन्न नाही माझं. दीर कुठं गेला बाया, दीर कुठं गेला? आणि दीर तर पुण्याला फिरतो या. हा काल बात बारामतीत जाऊन आला, आता पुण्याला जायची काय गरज होती तुमची? हा बुलेट बुलेट करताया पाक बिघडल्यागत. बुलेट घेतल्यावर बरं तुम्ही महाराजागत दिसायचा हो. गावात एक चक्कर टाकून आली तरी बाद झाली. गावात चक्कर टाकाय शायनिंग माराय असतं का बुलेट? शायनिंग मारण्यात तुमचं व्हायचं चाकाचूर. लोकांनी ही घेतली म्हणून आपण घेऊन ये, त्यांच्यापाशी पैसा आहे, तुमच्यापाशी पैसा आहे का? लोकांचं कर्ज करायचं बुलेट घ्यायची कुणाच्या बापाने सांगितले? स्वतःच्या स्वतःपुरतं बघाव. विनायक दादा आहे तर पैसेदार, तुम्ही आहे का तुमच्यापाशी पैसा?
आणि एक एकर इकायचं, मागच्या लेकरांनी काय द्यायचं? हा आईनं का जमिनीचा गुंठा ऐकला नाही, तुम्ही चालला बुलेट साठी पैसा इकायला, दर जमीन इकायला. टकोर नसतं माझं दुखून गेलं या. आणि भाऊजी बुलेट काय घेऊन येऊ नका घरी. हा सांगित नाही म्हणचाल, नुसतं टकोर माझं दुखून गेलंय. आणि भावाच्या कानात सांगितलं भाव माझ्या जोग असल्या दुसरी काय करते ती? आ दुसऱ्याने बरं लय का आणून ठेवलं या सोनं नाणं ही ती दुसरी तुमची आरतीच ओवाळतील डायरेक्ट. काय बुलेट घ्यायची गरज आहे का मी म्हणती? आ लोकांचा इसार करू नये, इसार केले की आपण चाकाचूर होतो. जनावरा जित्रा बैती आपली, त्यांच्यासाठी काय मका पिका करडाला आणावी ही असलं काय नाही तुमच्यापाशी. काय त्या बुलेटनी करायचंय ब? हा त्या डिझेलला पैसा, त्याला सगळ्याला पेट्रोलला पैसा, उलटा गाडी आल्यावर खर्च ज्यादा वाढतो. काय गावात येडं टाकून आल्यावर तुम्हाला मोठंपणा मिळणार नाही. म्हणतील काय लागा ह्या पोरानं कमवून ठेवलंय, बुलेट घेतली या. हा काहीतरी घर बांधायचं, दुसरं काहीतरी करायचं. डायरेक्ट बुलेट घेताय ही विचार सोडून द्या तुमचा आणि महागारी गपची गुन्हाने या आणि तिथंच बसू नका. स्वतःचा परपंच एवढं ध्यानात ठेवा. भाव करतोय, भाऊजाई करते, बायको करते म्हणून ह्याच्या जीवावर नाचू नका. स्वतः बी हातभार लावा जरा. म्हणते ती की गाढव पुढं वाचली का तर गाढव म्हणतो रातचाच गोंधळ बारा, तसं तुमचं झालं या. किती बी बोला मला, मी माझं पुढं जायचं काय महागारी येणार नाही. आणि बुलेट तर घेतली की एवढं भांडण होणार की बोलायचं मीच घर सोडून जाईल बघ, कायमची द्यायची नाही आता. नुसतं टकुरं खायला नाही माझं. मगापासून अवघड टेन्शन आलंय, पण कुठं काय करावं बोलावं म्हणलं फोन लावावा. हा जरा माणसागत वागा की काय बुलेट घेऊन काय व्हायचंय तुम्हाला? आ बुलेट घेतल्या उलट पैसे ज्यादा जात्यात. ते विनायक दादाला परत कळालं, आता नाही कळणार पैसा गेल्यावर पेट्रोलला पळायला. लोकांचा इसार करू नका. बाईनं बाईचा केलेला शोभून दिसतो, गाड्याचा गाड्याने करू नये. स्वतःच्या जरा बुद्धीनं ऐका, ध्यानात आणा, जनाय नाही मनाची तर ठेवा तुम्ही. का तुमच्यापाशी कारभार दिला म्हणून असलं उधळून टाकायत पैसे? मग किती आहेत तुमच्याकडे पैसे? गाडी आणायला चाललाय ना बुलेट, द्या मला आहेत तेवढे माझ्याकडे पैसे. काय बुलेट बुलेट करताय, नुसतं टकुरं खाल्लं या.
लोकांचा इसा करू नये, आपल्याला होतं का नाही तेवढंच खावावं. आ त्यानं दहा पाव खाल्लं म्हणून आपण दहा पाव खायला जायचं का? आपलं शरीर केवढं आहे तेवढंच खावावं. आ आपल्यापाशी पैसा नाही म्हणताय आणि लोकांचा कशाला इसाळ करताय व? गपचे बसावं. हाय ना आपली बारकी गाडी, त्याच्यावर फिरावं. मस्त आता श्रीमंत बारक्या गाडीवर फिरायला लागली ती, आणि बारकी आता मोठं टॅस करायला लागली ती. बुलेट घ्यायची आणि काय घ्यायची. बरं आता बुलेट घेऊन परत हे जायचं ते कुठं? आपल्यापाशी ही नाही म्हणायचं, डिंबडी नाही, गप बसावा, काय करायचंय. पण आता पुण्याला जायचं काय गरज होती तुमची? हा गाडी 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 करताय नुसतं भाऊजी टकुर खाल्ला हो माणसाचं. आ बारामतीला ह्यासाठी नेलतं काय? पुरी भाजी खायला आटपाडी ह्यासाठी नेलतं काय? कारण मी गोड बोलील, मी आणा म्हणील म्हणून मी ह्याचा पूर्णपणे फायदा उचलू नका. मला वाटलं धीराला माझ्या आजारी पडली म्हणून माया आली काय की, धीराला ही होत टकुरीत म्हणल्यावर काय करायचं? आ नसती बारामतीला गेली, नसती पुरी भाजी खायला गेली तर ह्यांच्यात मिंद राहील नसती मी. आणि तरी बी मिंद राहिलीच काय माझी, माझ्या हिमतीवर गेली मी. हा बसून नेलं म्हणून काय झालं गाडीवर. तुम्हाला सांगते मी, बुलेट तर घेऊन आला की माझ्या एवढं वाईट नाही, बुलेट बी चाका सुरू होईल तुम्ही भुई चालव. उगा टकुरा खाताय माणसाचं. आणि बुलेट तेवढे दारात दिसली नाही पाहिजे. लोकांचा हिस्सा करू नका भाऊजी, डबरीत जात चाल एका दिवशी. हिस्सा करून कोण मोर जात नाही, मागच राहतं, एवढं ध्यानात ठेवा. किती बी उगा टकुरा खाताय माणसाचं. आपल्याला स्वतःला पोटाला मिळलं एक दिवस, आज मिळलं तर उद्या कसं मिळेल ही माणूस बघतो या. आ किती आता ही वाढलं या, महागाई वाढली या, आणि तुम्हाला ह्याच बुलेट घ्यायची या. का बुलेट घेऊन काय व्हायचंय तुम्हाला? आ पोटाला काय आण पाणी लागायचं नाही काय आता? आणि बुलेट तर घेतली, बुलेट संग तुम्ही बी चाका दगडातच कुचतच पडते एका एकाला.